आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
उदगाव येथे बेकायदेशीर धारदार हत्यार बाळगल्याप्रकरणी एका तरुणावर गुन्हा दाखल. दिनांक 21/7/2024 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास उदगाव सांगली बायपास रोडवरील उदगाव येथील आर्या बारसमोर बेकायदेशीर धारदार हत्यार बाळगल्यामुळे विपुल प्रमोद चौगले याच्यावर जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: विपुल प्रमोद चौगले, वय 20, राहणार उदगाव यांच्याकडे वळणदार असलेला लोखंडी चाकू व त्यास लोखंडी मूठ असलेला धारदार चाकू मिळून आल्याने विपुल प्रमोद चौगले यावर जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात बंदी आदेश लागू असताना लोकांच्या मनामध्ये दहशत पसरवण्याच्या उद्देशाने आपल्याजवळ बेकायदा बिगर परवाना प्राणघातक धारदार हत्यार जवळ बाळगल्यास यास अटक करण्यात आली आहे. यामध्ये हिरो कंपनीची मोटरसायकल HF deluxe MH 09 DR 3734, 40,000 रुपये किमतीची व 500 रुपये किमतीचे धारदार शस्त्र असा एकूण 40,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. विपुल प्रमोद चौगले याच्या विरोधात पोलीस कॉन्स्टेबल अमोल अवघडे यांनी फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल महापुरे करत आहेत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.